तर आज आपल्याला आंबाड्याची भाजी करायची आहे. तर ही भाजी आपण आणलेली आहे आणि मस्तपैकी आंबाड्याची भाजी ही चवीला खूप छान लागते. आंबाड्यामध्ये आंबाड्याची भाजी ही थोडी आंबटसर असते, हिला स्वतःचीच एक चव असते. तर ही भाजी आता आपण निसून घेऊया. तर या भाजीमध्ये हा अशा पद्धतीमध्ये फक्त पाला घ्यायचा आहे आणि कवळी कवळी जी देठं असतील ती देठं घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीमध्ये ही निसून घ्यायची आहे. जास्त निबार देठं आपल्याला इथे घ्यायचे नाही आहेत, अशाच पद्धतीमध्ये फक्त घ्यायचे आहेत. आणि चवीला खूप छान लागते ही भाजी. या सीझनमध्येच ह्या भाज्या येतात. तर आता सर्व भाजी आपण निवडून घेऊया. तर सर्व भाजी आपण इथे निवडून घेतलेली आहे. तर आंबाड्याची भाजीसाठी आपण आता मिरच्या काढून घेऊया. आणि झाडावरती पक्षी पाहू शकता, पक्षी मस्त, पक्ष्यांचा खूप चिवचिवाट चाललेला आहे. तर एवढ्या मिरच्या आपण इथे घेतलेल्या आहेत. आंबाड्याच्या भाजीसाठी येथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. अर्धा तास भिजत ठेवली होती आणि छानपैकी भिजली आहे. येथे शेंगदाणे घेतलेले आहेत, ते देखील आपण पाण्यामध्येच ठेवले होते, ते छान भिजले आहेत. येथे लसूण घेतलेला आहे आणि येथे हिरवी मिरची. हिरवी मिरची आणि लसूण आपण बारीक वाटण करून घेऊया. मिरच्यांची आपण देठं काढून घेतलेली आहेत आणि लसूण टाकूया आणि बारीक वाटण करून घेऊया. अशा पद्धतीमध्ये आपण लसूण आणि मिरची वाटण करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये आपण ही भाजी टाकून घेऊया. आणि अर्धा ग्लास पाणी टाकूया. यामध्येच आपण भिजवलेले शेंगदाणे टाकणार आहोत. हरभऱ्याची डाळ, आता आपण झाकण ठेवूया आणि एक दोन चार मिनटं वाफ काढूया.
तर एक दोन तीन मिनटं झालेली आहेत आणि पाहू शकता आपली भाजी छानपैकी शिजली आहे आणि डाळ आणि शेंगदाणे देखील छानपैकी वाफवले आहेत. आता ही भाजी आपण चाळणीमध्ये काढून घेऊया, म्हणजे पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे जे जास्त आंबट पाणी असेल ते निघून जाईल आणि आपली भाजी थोडीशी आंबटसर कमी होईल. तर ही भाजी आता रवीच्या साहाय्याने आपण घोटून घेऊया. मिक्सरला फिरवली तरी चालू शकते. तर ते एका ताटलीमध्ये काढून घेऊया.
आता कढईमध्ये आपण तेल टाकूया. तेल छान गरम झालं आहे. हिरवी मिरची आणि लसूण वाटलेली आहे ते टाकून घेऊया. परतून घेऊया. दोन मिनटं छानपैकी परतून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी लसणाचा आणि मिरचीचा खमंग वास सुटलेला आहे.
आता आपण भाजी टाकून घेऊया.
गॅस बारीक करूया, थोडीशी परतून घेऊया. तर यामध्ये पाणी टाकूया. आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकूया. आणि येथे आपण किंचित गूळ घातलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, पण यामुळे भाजीला छान चव येते. तर मस्तपैकी भाजी आपण उकळून देणार आहोत आणि अगदी पारंपरिक पद्धतीमध्ये आपण ही भाजी केलेली आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून पहा. भाकरीबरोबर अप्रतिम लागते, चपातीबरोबर देखील छान लागते. आता दोन मिनिटं आपण छानपैकी उकळी आणूया. मस्तपैकी भाजीला उकळी आलेली आहे. पाहू आंबट आणि किंचित गोड अशी भाजी होणार आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून पहा.
आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशी आंबाड्याची आंबट भाजी करून पहा.